नमस्कार मित्रांनो, Entertainment world YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या चाहत्यांसाठी एक अतिशय दुःखद आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. मित्रांनो, मालिकेतील पूर्णा आजीचे दुःखद निधन झाले आहे, त्यामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेमध्ये पूर्णा आजीचे पात्र साकारणारी मराठी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. मात्र मालिकेच्या प्रेक्षकांना यावर विश्वास बसत नाहीये, पण स्वतः स्टार प्रवाह वाहिनीने ज्योती चांदेकर यांच्या निधनाची बातमी सांगितली आहे आणि त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. त्यामुळे मालिकेतील पूर्णा आजीचे पात्र साकारणारी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे दुःखद निधन झाले आहे. ज्योती चांदेकर या मराठी अभिनेत्री तेजस्विनी पंडित यांच्या आई होत्या. पूर्णा आजीच्या निधनाने मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. मात्र त्यांचे निधन कोणत्या कारणामुळे झाले हे अद्याप समोर आलेले नाही.